एखादा समाज किंवा देश तोपर्यंत प्रगती करू शकत नाही जोपर्यंत तिथल्या स्त्रिया शिक्षित होत नाहीत. राज्यातील स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या याच विचारांना अनुसरून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुती सरकारने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी आणि इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी समुदायातील मुलींसाठी ऐतिहासिक अशा मोफत उच्च शिक्षण धोरणाची घोषणा केली आहे. या धोरणात राज्यातील पात्र मुलींना मिळेल उच्च शिक्षणात समान संधी, लैंगिक आणि सामाजिक समानता याद्वारे साधली जाईल. मुलींना सर्वांगीण विकासासाठी सर्वसमावेशक असे वातावरण उपलब्ध होईल. या धोरणाअंतर्गत पात्र मुलींसाठी सरकारी आणि सरकारी अनुदानित संस्थांमधील पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी संपूर्ण शैक्षणिक शुल्क समाविष्ट असेल. तसेच त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती, निवास व्यवस्था आणि प्रवासासाठी आर्थिक मदतीचीही व्यवस्था केली जाईल. चला तर आपल्या लाडक्या मुलींच्या आणि बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य फुलवूया, त्यांची स्वप्ने साकार करूया.